नमस्कार मित्रांनो, आज आपण लोककल्याणकारी राजा सयाजीराव गायकवाड व कृष्णाजी अर्जुन केळुसकर तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वैचारिक ऋणानुबंध या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मुंबईच्या एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये भीमराव आंबेडकर शिकत होते. एकोणीसशे सातच्या मॅट्रिक परीक्षेत भीमराव पास झाले. अस्पृश्य जातीतला मुलगा ही परीक्षा पास झाल्याचा आनंद घराघरातल्या आणि डबका चाळीतल्या लोकांना झाला. भीमरावांचे अभिनंदन करण्यासाठी चाळीत मंडप उभारला. सीताराम केशव बोले या सभेचे अध्यक्ष होते. भीमरावांच्या एल्फिन्स्टन हायस्कूलचे मुख्याध्यापक कृष्णाजी अर्जुन केळुसकर उपस्थित होते. त्यांची व भीमरावांची ओळख होती. केळुसकर भीमरावांचे वडील सुभेदार रामजींना म्हणाले, तुमचा मुलगा बुद्धिमान आहे, त्याला कॉलेजातले शिक्षण द्या. सुभेदारांनी कौटुंबिक आर्थिक अडचण सांगताच केळुसकर म्हणाले, इंदू प्रकाशचे मालक दा सा यंदे माझे स्नेही आहेत, त्यांच्या मदतीने श्रीमंत सयाजीराव गायकवाडांना भेटू. गुरुवर्य केळुसकर भीमरावांना घेऊन यंदे यांच्याकडे आले. सयाजीराव महाराजांकडे भीमरावांची शिफारस करण्यासाठी विनंती केली. महाराजांचा मुक्काम मुंबईतील त्यांच्या जयमहालातच होता. यंदे दोघांना घेऊन महालात आले. आंबेडकर बाहेरच उभे राहिले. यंदे त्यांना आत येण्यास आग्रह करू लागले. भीमराव म्हणाले, मी महार आहे, आत कसा येऊ? महाराजांनी बोलावले तर येईन. यंदे एकटेच आत गेले. सायंकाळची वेळ होती. महाराजांची फिरायला निघण्याची वेळ होती. यंदेस बघून महाराजांनी विचारले, आज काय बातमी मिस्टर यंदे? महाराज, अस्पृश्य वर्गातील मुलास घेऊन आलो आहे. मुलगा होतकरू आहे, मॅट्रिकपर्यंतचं शिक्षण झालेलं आहे. गरिबीमुळे पुढचे शिकता येत नाही. तो मुलगा कोठे आहे? महाराजांनी विचारताच यंदे म्हणाले, बाहेर उभा आहे. त्याला बाहेर का उभे केले? बरोबर का नाही आणले? मी त्यास आत येण्याविषयी सांगत होतो, पण तो म्हणाला, मी महार आहे, आत कसा येऊ? त्यावर महाराज म्हणाले, मिस्टर यंदे, परंपरेच्या रूढीमुळे आपण अस्पृश्य आहोत अशीच या लोकांची समजूत झाली आहे. बरे, त्यास आत बोलावून घ्या. श्रीमंतांची आज्ञा होताच एका हुजऱ्यास पाठवून आंबेडकर आत बोलावून आणले. आत येताच त्यांनी महाराजांस मुजरा केला व ते थोडे दूर उभे राहिले.
महाराजांनी त्यास जवळ बोलाविले आणि किती शिकलास, पुढे कुठपर्यंत शिकण्याची उमेद आहे आणि शिक्षण झाल्यावर पुढे काय करणार असे प्रश्न विचारले. त्यावर आंबेडकर म्हणाले, महाराजांची आज्ञा होईल त्याप्रमाणे वागण्यास मी तयार आहे. त्यावर महाराज म्हणाले, शिक्षण संपादन केल्यानंतर तुम्ही आपल्या जातीच्या व विद्येत मागे पडलेल्या लोकांत शिक्षणाचा प्रसार करण्याची कामगिरी हाती घेतली पाहिजे. आम्ही बडोद्यात अस्पृश्य वर्गात शिक्षणाचा प्रसार करण्याचे कार्य सुरू केले आहे. तुम्ही आपल्या शिक्षणाचा व ज्ञानाचा उपयोग केला पाहिजे. आंबेडकर यांनी महाराजांचे म्हणणे मान्य केले आणि महाराजांनी त्याचवेळी आंबेडकर यांना दर महिना पन्नास रुपयेप्रमाणे शिष्यवृत्ती देण्याविषयी विद्याधिकारी यांस बडोद्यास तार केली आणि म्हणाले, जा, चांगला अभ्यास करा. चांगली हुशारी दिसून आल्यास तुम्हाला आणखी मदत मिळेल. याचा संदर्भ दामोदर सावळाराम यंदे, श्री सयाजी गौरव ग्रंथ, एकोणीसशे तेहतीस, पृष्ठ क्रमांक पंच्याऐंशी यावर दिलेला आहे. त्यानंतर तीन जानेवारी एकोणीसशे आठ रोजी भीमरावांनी एल्फिन्स्टन कॉलेजात नाव घातले. जानेवारी एकोणीसशे तेराला भीमराव बी ए पास झाले. बडोदे सरकारची पाच वर्षे शिष्यवृत्ती मिळत होती. भीमरावांनी मुंबईत नोकरी करावे असे सुभेदार रामजींना वाटू लागले. पण भीमराव म्हणाले, मला शिक्षणासाठी सयाजीराव महाराजांनी सहाय्य केले, मी बडोद्यात नोकरीसाठी जात आहे. भीमराव तेवीस जानेवारी एकोणीसशे तेराला बडोद्यात गेले. सयाजीराव महाराजांनी पंडित आत्माराम यास भीमरावांची राहण्याची व्यवस्था करण्यास सांगितले. पंडित आत्माराम हे आर्य समाजाचे कार्यकर्ते होते आणि स्कूल इन्स्पेक्टर म्हणून महाराजांकडे नोकरी करत होते. महाराजांनी अस्पृश्य मुलांसाठी शाळा सुरू केल्या तेव्हा ब्राह्मण आणि मराठे स्कूल इन्स्पेक्टर अस्पृश्यांची शाळा तपासणीचे कामे करण्यास कचरू लागले. यावर पंडित आत्माराम या आर्य समाजाच्या कार्यकर्त्याला या कामावर नेमून महाराजांनी प्रश्न सोडविला होता. भीमराव आंबेडकरांची मिलिटरी डिपार्टमेंटमध्ये शिकाऊ उमेदवार म्हणून महिना पंचाहत्तर रुपयांवर नेमणूक करण्यात आली. धारासभा बडोद्यातील कायदेमंडळ होतं. भीमराव पदवीधर झाले. महाराजांनी हुकूम काढला, धारासभेत अस्पृश्य समाजाचे प्रतिनिधी असावेत. भीमरावांची नेमणूक धारासभेचे सभासद म्हणून केली. अस्पृश्य समाजाच्या तरुणाला कायदेमंडळात नेमणूक करून भीमरावांच्या गुणवत्तेस संधी प्राप्त करून दिली.
भीमराव पंडित आत्मारामांसोबत आर्य समाजाच्या कार्यालयात राहू लागले. मराठवाड्यातील एका सुशिक्षित गृहस्थाकडे भीमरावांची जेवणाची सोय करण्यात आली. भीमराव कार्यालयात जाऊ लागले, काम करू लागले. परंतु कार्यालयातील माणसे भीमरावांना अस्पृश्य म्हणून दूर ठेवू लागली. अशात आठवडा संपला. नवव्या दिवशी सुभेदार रामजी आजारी असल्याची मुंबईहून तार आली आणि भीमराव मुंबईला आले. वडिलांनी भीमरावांस डोळे भरून पाहिले आणि प्राण सोडला. भीमराव मुंबईत थांबले. सयाजीराव महाराज मुंबईत आल्याची खबर ऐकून भीमराव त्यांना भेटायला राजवाड्यात आले. भीमरावांनी आपली हकीकत महाराजांस सांगितली. भीमरावांचे इंग्रजी भाषेवरील प्रभुत्व व सुंदर हस्ताक्षर बघून महाराजांनी भीमरावास विचारले, तुला पुढे कोणत्या विषयाचा अभ्यास करावासा वाटतो? त्यावर बाबासाहेब म्हणाले, समाजशास्त्र, अर्थशास्त्र व पब्लिक फायनान्स. तुला अमेरिकेतील उच्च शिक्षणासाठी पाठवण्याचा माझा विचार आहे. महाराज म्हणाले. भीमरावाला आनंद झाला. त्यांनी महाराजांचे आभार मानले. भीमरावांनी महाराजांच्या सांगण्यावरून बडोद्यास अर्ज पाठविला. चार एप्रिल एकोणीसशे तेरा रोजी मंजूर झाला. विद्यार्थी परदेशात शिकायला जातो तेव्हा बडोदा सरकार अटींचा बॉन्ड लिहून घेत असे. शिवाय दोन बडोदेवासीय माणसांचे हमीपत्र द्यावे लागे. शिष्यवृत्तीची सर्व रक्कम फिटेपर्यंत संस्थानात नोकरी करावी लागे. भीमरावास हमीपत्रासाठी बडोद्यातील इसम मिळेना. यावर महाराजांनी त्यास सूट दिली. आठ आण्याच्या स्टॅम्प पेपरवर चार जून एकोणीसशे तेराला करार झाला. भीमराव व दोन साक्षीदार त्रिभुवन व्यास व अंताजी जोशी यांनी सह्या केल्या आणि पंधरा जून एकोणीसशे तेरा ते चौदा जून एकोणीसशे सोळापर्यंतची शिष्यवृत्ती मंजूर झाली. भीमराव अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात दाखल झाले. दोन जून एकोणीसशे पंधराला ते एम ए पास झाले. यानंतर अर्थशास्त्रात पी एच डी करायचा निर्णय घेतला. अभ्यास सुरू झाला. The National Dividend of India Historical and Analytical Study या विषयाचा प्रबंध पूर्ण करून पी एच डी पदवी मिळवली. लंडन येथे जाऊन अर्थशास्त्रात पी एच डी व बॅरिस्टर व्हावे असे भीमरावांना वाटू लागले. भीमरावांची शिष्यवृत्ती जून एकोणीसशे सोळाला बंद होणार होती, म्हणून दिवाण अर्ज मंजूर करण्यास अनुकूल नव्हते. पण महाराजांनी कागदपत्रे व शिफारस बघून भीमरावांना एक वर्ष शिष्यवृत्ती चालू ठेवण्याचा हुकूम केला.
भीमराव लंडनला आले. London School of Economics and Political Science संस्थेत प्रवेश घेतला. एम एस सी व बॅरिस्टर या दोन्ही विषयांचा अभ्यास सुरू केला. एका वर्षात अभ्यास पूर्ण करून अवधी कमी पडला. शिष्यवृत्ती वाढीसाठी भीमरावांनी पुन्हा बडोद्यास अर्ज केला. शिक्षण खाते, अर्थ विभाग आणि दिवाणांनी शिष्यवृत्ती आणखी चालू ठेवण्याची आवश्यकता नाही असे नियमावर बोट ठेवत नकार कळवला. भीमरावांना दुःख झाले आणि मुंबईच्या बोटीत बसले. जुलै एकोणीसशे सतराला ते मुंबईत पोहोचले. भीमराव परतले तेव्हा कुटुंबातील लोकांना आनंद झाला. भीमरावांनी बडोद्यास नोकरीसाठी पत्र पत्र लिहिले. बडोदा अधिकाऱ्याने ताबडतोब यावे म्हणून कळविले. भीमराव बडोद्यात आले. पंडित आत्माराम यांनी भीमरावांची राहण्याची व्यवस्था एका पारशाच्या हॉटेलमध्ये केली. भीमरावांनी अर्थशास्त्रावर प्रभुत्व कमावलेले होते. त्यांची नेमणूक अर्थखात्याचा मंत्री म्हणून करावी असे महाराजांनी सुचविले. सुरुवातीच्या काळात महाराजांची मिलिटरी सेक्रेटरी म्हणून नेमणूक करण्यात आली. भीमराव प्रत्येक खात्याची माहिती शिकू लागले. हाताखालील लोकांकडून भीमरावांना त्रास होऊ लागला. अस्पृश्य जातीचा माणूस आपल्यावर अधिकारी नेमला ही गोष्ट सवर्ण हिंदूंना लांछनास्पद होय अशी कचेरीतील लोकांत भावना पसरली. भीमरावांचा हुकूम न ऐकणे, कागद फायली लांबून टेबलावर टाकणे, स्पर्श होणार नाही इतके दूर उभे राहणे सुरू झाले. टोमणे ऐकू येऊ लागले. अधिकाऱ्यांचा क्लब होता तिथंही अपमानाची वागणूक मिळाली. हिंदू मुसलमानांचा विटाळ मात्र मानत नव्हते. या गोष्टींचा भीमरावांना खूप मानसिक त्रास झाला. एकतीस ऑगस्ट एकोणीसशे सतराला भीमरावांनी महाराजांची भेट घेऊन सगळी हकीकत सांगितली. आपल्या अर्थशास्त्राच्या दोन प्रबंधाची माहिती सांगितली. ते ऐकून महाराजांस आनंद वाटला. क्लबमधील वागणूक व राहण्याच्या गैरसोयीबद्दल योग्य परिस्थिती प्राप्त होताच बदल करू असे महाराजांनी भीमरावांना वचन दिले. महाराज म्हणाले, ही परिस्थिती नाजूक आहे. त्याबद्दल मलाही एकदम अधिकार गाजवून सवर्ण हिंदू लोकांत असंतोष माजविता येत नाही. आहे त्या परिस्थितीत धैर्याने तोंड देत राहा. दुसऱ्या दिवशी सयाजीराव महाराज काश्मीर अमरनाथ प्रवासास निघून गेले. संपतराव हे महाराजांचे धाकले बंधू होते. निघताना भीमरावास मदत करण्याची सूचनाही महाराजांनी केली.
डिसेंबरअखेर महाराज बडोद्यात नव्हते. भीमरावांनी आपले काम सुरू केले. सर चंदावरकर यांच्या अध्यक्षतेखाली मदनपुऱ्यात अकरा नोव्हेंबर एकोणीसशे सतराला एक सभा आयोजित केली होती. या सभेत अस्पृश्यांच्या राजकीय हक्कांची मागणी करणे हा विषय होता. तसाच दुसरा विषय होता भीमरावांना मानपत्र व थैली अर्पण करण्याचा. सभेस आंबेडकर येऊ शकले नाहीत, पण त्यांचे अभिनंदन करण्यात आले व श्रीमंत सयाजीरावांचे आभार मानण्यात आले. ठरावात म्हटले, आपल्या समाजातील एक बुद्धिमान गृहस्थ डॉक्टर भीमराव आंबेडकर हे श्रीमंत गायकवाड सरकारच्या आश्रयाने अमेरिकेला जाऊन कोलंबिया विद्यापीठात एम ए व पी एच डी ही पदव्या संपादन करून स्वदेशी आले आहेत. त्यांचे त्या पदव्या संपादिल्याबद्दल ही सभा अभिनंदन करते आणि एका अस्पृश्य वर्गातील एका होतकरू तरुणास असे उच्च शिक्षण संपादण्यास सहाय्य केल्याबद्दल श्रीमंत सयाजीराव गायकवाड यांचे आभार मानते. सभेचा समारोप करताना सर नारायणराव चंदावरकरांनी आंबेडकरांबद्दल गौरवोद्गार काढले. भीमराव बडोद्यातील नोकरीच्या ठिकाणी काम करू लागले. पण सवर्णांकडून अपमानवादक वर्तन घडतच गेले. यावर मार्ग म्हणून भीमराव वाचनालयात जाऊन वाचत बसू लागले. याबद्दलही दिवाणांकडे तक्रारी होऊ लागल्या. ज्या पारशाच्या हॉटेलवर ते राहत होते तेथे काही पारशांनी गल्ला केला. हातात काठ्या घेऊन धावून आले. भीमरावांना हे महाराजांना सांगता आले नाही, कारण त्यावेळी महाराज बडोद्यात नव्हते. एवढ्यात मुंबईहून सावत्र आई आजारी असल्याची तार आली आणि भीमराव रजा घेऊन मुंबईस आले. तेवीस मार्च एकोणीसशे अठराला डिप्रेस्ड क्लास मिशनची अखिल भारतीय अस्पृश्यता निवारक परिषद मुंबईत भरली होती. सर नारायणराव चंदावरकर व विठ्ठल रामजी शिंदे आयोजक होते. सयाजीराव गायकवाड यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. अध्यक्षीय भाषणात सयाजीराव महाराज म्हणाले, अस्पृश्यता निवारण हा माझा जिव्हाळ्याचा विषय असल्याने बडोद्यात अनेक उपाय केले आहेत. अठराशे सत्याहत्तर साली मी अहमदाबाद मुक्कामी जातीभेदाची बंधने झुगारून दिली. त्यावेळी आम्ही चौदा वर्षांचे होतो. हिंदुस्थानात अस्पृश्यतेचा प्रश्न जटिल आहे. कायदे करूनही हा प्रश्न सुटत नाही. लोकांची अंतःकरणे बदलल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही.
शिक्षण व लोकजागृतीने सावकाश प्रयत्न करावे लागतील. महाराजांच्या भाषणानंतर अस्पृश्यता निवारण्यासाठीचा ठराव होता. उपस्थित पुढाऱ्यांच्या सह्यांचा एक जाहीरनामा तयार केला. पहिली सही केली सयाजीराव महाराजांनी. परिषदेच्या दुसऱ्या दिवशी श्री केळुसकर ठरावाला अनुमोदन देत रागाने म्हणाले, येथे आज प्लॅटफॉर्मवर ब्राह्मण वगैरे वरिष्ठ दर्जाचे लोक बसलेले आहेत. येथे शहरात ओरड करून काय करता? खेड्यात काय चालले आहे ते पहा. बडोदे संस्थानात सुद्धा अस्पृश्यांबद्दल हलगर्जीपणा दिसून येतो. डॉक्टर आंबेडकर या महार गृहस्थाला महाराज सयाजीराव यांनी हजारो रुपये खर्च करून शिकविले, नोकरी दिली, पण त्यांना बडोदे संस्थानात राहायला जागा मिळेना. यावर सर चंदावरकर उठून म्हणाले, केळुसकरांच्या सांगण्यातला थोडाच भाग खरा आहे. महाराज सरकार यांचे व माझे याबाबतीत संभाषण झाले असून मीही आंबेडकरांना शक्य ती मदत करत आहे. अस्पृश्यत्वाचा हा प्रश्न एकदम जावयाचा नाही, समाजाला न दुखावता काढून टाकावयाचा आहे. पुणे येथील अहिल्याश्रमात बोलताना महाराज याबद्दल पुन्हा म्हणाले, अस्पृश्यवर्गीय पुढारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षणासाठी आम्हीच मदत केली. अमेरिकेतील उच्च शिक्षण माझे खर्चाने दिले. ते परत आल्यानंतर बडोद्यात नोकरी दिली होती. परंतु त्यांना राहावयास घरासंबंधी अडचण आल्यामुळे ते मुंबईस गेले. ते गेल्यामुळे त्यांच्यावर आमचा रोष न राहता आम्हास आनंदच झाला, कारण ते शिकून शहाणे होऊन आपल्या समाजाच्या उद्धाराचे काम करीत आहेत. ते बघून आमचा हेतू सफल झाला असेच आम्हाला वाटते. पाटील रामचंद्र शामराव, श्रीमंत सयाजीराव गायकवाड यांचा महाराष्ट्रातील सत्कार एकोणीसशे तेहतीस, पृष्ठ क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी ते एकशे पंच्याऐंशी ह्या पुस्तकात दिलेला आहे. भीमराव आंबेडकरांना बडोदे संस्थानाने शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देऊन जो खर्च केला त्याबद्दल भीमरावांनी बडोद्यात नोकरी करावी असे करारपत्र होते. भीमराव परत आल्याने शिष्यवृत्तीची रक्कम परत करावी असे पत्र विद्याधिकारी बडोदे यांच्याकडून आले. भीमराव आंबेडकर एकोणीसशे सतराला तीन एक महिने बडोद्यात नोकरीनिमित्त होते. नंतर ते परत आले. समाजासाठी काम करू लागले व एकोणीसशे एकतीसपर्यंत डॉक्टर भीमराव आंबेडकर आणि सयाजीराव महाराजांची भेट झालेली दिसत नाही.
बाबासाहेबांच्या बोलण्यात, लिखाणातही महाराजांसंबंधी उल्लेख आढळत नाही. एकोणीसशे एकतीस साली लंडन येथे गोलमेज परिषदेचे अधिवेशन होते. महाराजही यास उपस्थित होते. प्रधानांच्या भाषणानंतर हिंदुस्थानातील संस्थानिकांचे प्रतिनिधी म्हणून पहिले भाषण सयाजीरावांचे झाले. या परिषदेतील बाबासाहेबांचे विद्वत्ताप्रचूर भाषण ऐकून महाराज खुश झाले. बाबासाहेबांचे दलित आणि त्यांच्या हक्कासंबंधीचे विचार बघून त्यांना समाधान वाटले. सयाजीरावांनी बाबासाहेब आंबेडकरांना हॅन्स क्रिसेंट हॉटेलवर जंगी पार्टी दिली. या पार्टीत बरेच संस्थानिकही हजर होते. महाराजांनी बाबासाहेबांच्या कार्याबद्दल गौरवोद्गार काढले. त्यामुळे पार्टीतल्या आमंत्रित हिंदुस्थानी ब्रिटिश सभासदांचा बाबासाहेबांबद्दल आदर वाढला. बाबासाहेबांनी एक विनंतीपत्र तयार केले. अस्पृश्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी मी काम करीत आहे. याकरता आपण आर्थिक सहाय्य करावे. सयाजीराव महाराजांनी तत्काळ दीडशे पौंडाचा चेक बाबासाहेबांना दिला. ही बाबासाहेब आणि महाराजांची शेवटची भेट. मधल्या काळात बाबासाहेबांनी मूकनायक, बहिष्कृत भारत ही वृत्तपत्रे चालवली. प्रचंड लिखाण केले. पण यात सयाजीरावांबद्दल काहीही लिहिलेले आढळत नाही. पुन्हा या दोन युगपुरुषांची भेटही झाली नाही. सहा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणचाळीसला सयाजीराव महाराज दिवंगत झाले. अकरा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणचाळीसच्या जनता वृत्तपत्रात बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिले, श्री सयाजीराव महाराजांचे निधन ही माझी वैयक्तिक हानी झाली आहे. यांचे उपकार मी केव्हाही विसरणार नाही. मला त्यांनी जे शिक्षण दिले त्यामुळे आजची योग्यता मला प्राप्त झाली. अस्पृश्य जातीवर त्यांचे फार मोठे उपकार झाले आहेत. त्यांच्या इतके अस्पृश्य जातीसाठी कोणीही कार्य केले नाही. ते मोठे समाजसुधारक होते व बडोदे संस्थानात सामाजिक सुधारणांविषयी जे कायदे करण्यात आले ते युरोप अमेरिकेतील कोणत्याही सुधारलेल्या राष्ट्राच्या तद्विषयक कायद्यापेक्षा पुढारलेले आहेत. त्यांनी सर्व सामाजिक घाणेरड्या चालींचा अभ्यास करून त्यातील दोष काढून टाकण्यात पुढाकार घेतला. स्वतःच्या प्रजेच्या कल्याणासाठी इतके सतत प्रयत्न दुसऱ्या कोणत्याही संस्थानिकांनी केले नाही. ते राष्ट्रीय वृत्तीचे असून देशभक्त होते. हा सद्गुण संस्थानिकांत क्वचितच दिसून येतो. कित्येक बाबतीत त्यांनी ब्रिटिशांना उदाहरण घालून दिले. त्यांच्या हुकमाखाली कधीच गेले नाहीत. त्यांच्यात वितुष्ट आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. ही गोष्ट दुःखाची आहे. ते महाराष्ट्रीय असले तरी आपल्या गुजराती प्रजाजनांविरुद्ध पक्षपात त्यांनी केला नाही. ही गोष्ट त्यांना ओळखणारे सर्व मान्य करतील.
सयाजीराव महाराजांच्या मृत्यूने हिंदुस्थानातील एक फार मोठा मनुष्य नाहीसा झाला. हा बडोदा संस्थान फार मोठ्या राज्यकर्त्याला मुकले. महाराष्ट्रातील एक विभूती नाहीशी झाली. सामाजिक सुधारणांचा पुढारी नाहीसा झाला. अस्पृश्यांचा एकमेव कैवारी गेला. संस्थानिकातील द्रष्टा गमाविला. पण महाराजांनी आपल्या जीवनास कसे बाळेदारपणे वळण लावले याबद्दल बाबासाहेब खाजगी बैठकीत महाराजांबद्दल कृतज्ञतापूर्वक गौरवोद्गार काढीत असत. ते म्हणत, मी महाराजांचा कसा उतराई येईन? महाराजांच्या सूचनेप्रमाणे रामचंद्र माने पाटलांनी सातारा भेटीचा कार्यक्रम ठरविला. सोळा एप्रिल एकोणीसशे तेहतीसला सकाळी वाई येथे प्राज्ञ पाठशाळेत तर्कतीर्थशास्त्री लक्ष्मणशास्त्री जोशी यांनी सत्कार ठेवला होता. हा कार्यक्रम थोडा लांबल्याने साताऱ्यास पोहोचण्यास उशीर झाला. दिलेल्या वेळी कार्यक्रम सुरू करणे, स्वतः हजर राहणे या गोष्टी सयाजीराव कटाक्षाने पाळत. वाईच्या कार्यक्रमामुळे ते पावणे दहाला साताऱ्यात पोहोचले. पहिला सत्कार सातारा जिल्हा लोकल बोर्डातर्फे होता. सत्कारानंतर जिल्हा लोकल बोर्डाचे अध्यक्ष खान बहादूर कपूर यांनी मानपत्राचे वाचन केले. धन्यवाद.